आज आपण paneer sandwich कसे करायचे ते पाहणार आहोत आणि त्यासाठी या ठिकाणी इथं मी पनीर घेतलं आहे. साधारण पन्नास ग्रॅम हे पनीर आहे. पनीरचे फार मोठेही तुकडे करायचे नाहीत, नाहीतर मग सँडविच खात असताना ते व्यवस्थित खाता येणार नाहीत. इथे पनीर माझं कट करून झालेलं आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ. यामध्ये घालूयात आता बाकीचे जिन्नस. तर सगळ्यात आधी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊ. त्याचसोबत घालूयात बारीक चिरून घेतलेला मध्यम आकाराचा एक कांदा आणि एक लहान आकाराचे गाजर मी इथे खिसून घेतलेलं आहे. यासोबत यामध्ये घालायचं आहे ग्रीन पीस. तिथं मी पाववाटी ग्रीन पीस पाण्यामध्ये एक उकळी काढून घेतलेले आहे, जेणेकरून ते सॉफ्ट होतील. आणि उकळत असताना यामध्ये अगदी चिमूटभर साखर घातली होती, ज्याच्यामुळे याचा स्वाद खूप छान येतो. यामध्ये घालूयात दोन चमचे मेयोनीज. तर मेयोनीज तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये घालूयात दोन चमचे पिझ्झा सॉस. तर इथं आपण paneer sandwich करत असलो तरी त्याला अगदी पिझ्झाचा स्वाद आपण देणार आहोत, तर म्हणून मी इथं पिझ्झा सॉस घातलेला आहे. यानंतर घालूयात दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर. यामध्ये घालूयात अर्धा चमचा मिक्स हर्ब्स, अर्धा चमचा ऑरेगॅनो, पाव चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा चाट मसाला. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि हे सगळे एकजीव असं मिसळून घेऊ. तर इथे मी सगळं एकजीव मस्त असं मिसळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता सगळे सॉस आणि मसाले पनीरला छान कोट झालेले आहेत. आपलं स्टफिंग तयार झाले, पटकन सँडविच करू. तर इथे मी दोन ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. आपण दोन वेगवेगळ्या पद्धतीने हे सँडविच करणार आहोत. एका ब्रेडच्या स्लाइसला साधारण अर्धा चमचा बटर लावून घेऊ. तर ब्रेडच्या स्लाइसच्या इथं मी कडा कट केलेल्या नाहीत, हवं तर तुम्ही कट करून सुद्धा घेऊ शकता. दोन्ही ब्रेडला आपण इथं बटर लावून घेतलेलं आहे. त्यातल्या एका ब्रेडवर इथं चीज स्लाइस ठेवू. दोन्ही ब्रेडवरती आपण तयार करून घेतलेलं स्टफिंग घालून घेऊ. स्टफिंग तुम्ही कितीही घालू शकता आवडीनुसार, त्याला अजिबात लिमिट नाही. पातळ लेअर द्या किंवा जाडसर लेअर द्या, आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन्ही ब्रेडवरती इथं स्टफिंग घालून घेतलं. आता ज्या ब्रेडवरती आपण चीज स्लाइस ठेवलेली आहे त्या ब्रेडवरती आपण दुसरा ब्रेड ठेवणार आहोत, पण त्याआधी त्या ब्रेडला थोडंसं बटर लावून घेऊ. बटर लावलेली बाजू ब्रेडवरती उलटी होईल या पद्धतीने ठेवून घेऊ. आता दुसरा ब्रेडचा जो स्लाइस आहे त्यावर आपण घालणार आहोत मोझरेला चीज. याच्याऐवजी तुम्ही कोणतंही चीज घालू शकता, अगदी पिझ्झा चीज वापरलं तरीही चालेल. तर चीज यावरती पसरून घेतलं. यावर घालूयात अगदी पाव चमचा ऑरेगॅनो आणि पाव चमचा मिक्स हर्ब्स. यासोबत अगदी थोडंसं चिली फ्लेक्स यावरती भुरभुरून घेऊ. तर तयार आहे आपलं पनीर पिझ्झा सँडविच. तर इथं दोन वेगवेगळ्या पद्धतीने आपण सँडविच तयार केलं. पहिलं paneer sandwich आणि दुसरं आहे आपलं पनीर पिझ्झा. तर आता तव्यावरती हे भाजून घेऊयात. या ठिकाणी इथं तवा गरम करून घेतलेला आहे. यावर पाव चमचा बटर घालू. बटर नसेल तर तूप किंवा तेलसुद्धा वापरू शकता. यावर आता मी पहिलं सँडविच भाजून घेणार आहे. तर दोन्ही बाजूने व्यवस्थित खरपूस असं हे भाजून घेतलेलं आहे मी. तुम्ही पाहू शकता रंग अगदी सुरेख आलेला आहे.
आता याच तव्यावरती आपण आपलं दुसरं सँडविचसुद्धा भाजून घेऊ. तव्यावर पुन्हा थोडंसं बटर घातलेलं आहे, साधारण पाव चमचा. यावर आपला पिझ्झा ब्रेड ठेवू आणि त्यावर झाकण ठेवू आणि याला एक दोन मिनटं चांगली वाफ काढू. इथे बघा दोन मिनटं झालेली आहेत. मी वरचं झाकण काढून घेतलं. चीज मस्त असं मेल्ट झालेलं आहे. अप्रतिम फ्लेवर येतो याचा. दोन्ही प्रकारचे सँडविच आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल किंवा ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही घरी करून बघा. कसे वाटले मला नक्की कमेंट्स करून कळवा. ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला आणि तुमच्या मित्रमैत्रिणींच्या सोबत शेअर करायला विसरू नका. आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, म्हणजे प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.